ला, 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 ला. काय फोन करते हा नुसता? हॅलो, काय म्हणतो? कुठे आहे? अरे बापा, ऑफिसलाच आहे, मलाही माहित आहे. कधी? कशाला? आता कशाला येता येते आत्याबाई? अरे पण काय काम आहे तू सांग. आणि ते येणार आहेत ना? इकडे ऐक माझं, मी तुला सांगते. सकाळपासून त्यांचं नाश्त्याचं, त्यांचं जेवणाचं सगळं तुला करायचं आहे. नाहीतर हॉटेलमध्ये घेऊन ये. मला बडबड करायची नाही, बायको हे कर, बायको ते कर. काय करू रे, मला काही प्रायव्हसी नाही का? हो हो, ते मान्य आहे मला. मला प्रायव्हसी नाही का? मी त्यांचे तेच करत बसू? तेच काम आहे मला? मला दुसरं काम नाही का? नाही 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 नाही, तुला ऐकायचंच आहे. हो, नाहीतर तू आता सांगून देता. अरे यार, पण ती कितीदा सांगू यार, तुला का बरं कळत नाही यार? तू कसा समजतो यार? तू मला समजून घेतच नाही. तू कधीच मला समजलं नाही. नाही नाही, तू समजला असता तर अशी गोष्टच नसतं केली असतं. काय गरज आहे का? अरे ते सकाळी उठल्या तर अगं मला गरम पाणी दे. काय तर गरम पाणी? आणि आपण सिटीत राहतो, तुला माहिती आहे. आणि आपल्याला किती खर्च येतो तुला माहिती आहे, सगळं माहित आहे ना. मग आपल्याला किती गरम पाण्यापासून, मग त्यांना तोंड धुवायला गरम पाणी पाहिजे, जेवणाला सुद्धा गरम पाणी पाहिजे. काय आहे हे सगळं? नको नको, बघ तुला आत्ताच सांगते मी, तू आत्ताच कॅन्सल करू शकतो. का बरं? हो का? आणि मी सगळं सहन करत बसू हे तुला मान्य आहे? ठीक आहे, ठीक आहे, ओके. याच्यानंतर अरे पण का तू ऐकत नाही माझं? अरे आता याचं नुसतं सकाळ उठलं की असं कर, हे दे, ते दे, काही प्रायव्हसी नाही, असं नको करू, तसं नको करू. मी आता मम्मालाच फोन लावते. हॅलो मम्मी, काय करते ग तू? मला यायचं आहे. हा, मी नाही ना थांबणार. फोन आला होता. येणार आहे म्हणे आत्या. हो, आत्याबाई येणार आहे. काय गो त्यांचं? अगं सकाळपासून ग मम्मी, सकाळपासून त्याला तोंड धुवायला गरम पाणी द्या, मग जेवायला गरम पाणी द्या, त्यांना चेअर लावा, त्यांना उचलून ठेवा, इकडे न्या, सकाळी वॉकिंगला न्या. काय ग मम्मी? नाही ग, मला नाही सहन करायचं हे सगळं, काहीच नको मला. नाही, मी काय करू? हो, अगं हे ड्रेस नको घालू ग. नाही ग मम्मी, जीन्स नको घालू, टी शर्ट नको घालू, इथं नको बसू, जास्त मोबाईलही बघायला त्रास. बापरे, मोबाईल काय पाहते, सारखे मोबाईलच पाहते, सारखे टीव्हीच पाहते. हो ना, आणि सकाळी मेन म्हणजे मला झोपायला नाही मिळत सकाळी. हो, मला सकाळी झोपायला पाहिजे. तुला तर माहित आहे ना मम्मी, माझी झोपायची सवय. ते असले की 6 वाजतापासून उठवते ग, गरम पाणी देणं, हे देणं, ते दे. आला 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 आला, ते जावई आले म्हटलं. ठीक आहे मम्मी.
काळतोंड्यांचा बाजार आहे नुसता.